सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. पुढील काही तासामध्येच या ठिकाणी आपल्याला 2 ते 3 तासामध्ये आज मध्यरात्रीला 10 ते 15 जिल्ह्यामध्ये मित्रांनो विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, आज दुपारनंतर देखील बऱ्याचशा भागामध्ये पाऊस झाला. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु मित्रांनो व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, पुढील 2 ते 3 तासामध्ये व आज मध्यरात्रीला या ठिकाणी धाराशिव, बीड, लातूर तसेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, मालेगाव, नाशिक, नंदुरबार या ठिकाणी पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर, मुंबई या भागामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पुढील काही तासामध्ये मध्यरात्रीला पाहायला मिळतोय 12च्या आसपासमध्ये. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, अकोला, अमरावती या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, माजलगाव, बीड, केज, परळी या ठिकाणी जामखेड तसेच धाराशिव, तुळजापूर, लातूर या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पावसाची शक्यता ही पुढील काही तासामध्ये व आज मध्यरात्रीला पाहायला मिळते. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये देखील आज मध्यरात्रीच्या आसपासमध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील रेड अलर्ट पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण राज्याचा विचार केला, पुढील 3 तासामध्ये व आज मध्यरात्रीला मराठवाड्यामधील सर्व जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर त्या ठिकाणी पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर कोकणपट्टीच्या रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर, मुंबई या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस हा पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण नवनवीन ताजे अपडेट पावसाचे या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.